कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत गाडेघाट रोड कामठी डम्पिंग येथून कोळसा आणि लोखंडी साहित्य चोरून नेणाऱ्या पाच आरोपींना कन्हान पोलिसांनी व वेकोली अधिकारी कर्मचाऱ्यांनी पकडून त्यांच्याजवळून एकूण एक लाख चोवीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार रविवारला सकाळी अकरा वाजता वेकोली कामठी उपक्षेत्र डब्ल्यू सी एल सिक्युरिटी अधिकारी संतोष यादव यांना माहिती मिळाली की गाडेघाट रोड कामठी डम्पिंग येथून काही युवक कोळसा आणि लोखंडी साहित्य चोरून घेऊन जात आहे. अशा माहितीवरून संतोष यादव यांनी घटनेची माहिती कन्हान पोलिसांना दिली. वेकोली डब्ल्यू सी एल अधिकारी कर्मचाऱ्यांनी व कन्हान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता काही युवक कोळसा आणि लोखंडी साहित्य चोरून नेताना मिळून आले. वेकोली अधिकाऱ्यांनी व पोलिसांनी युवकांना पकडून नाव विचारले असता त्यांनी आपलं नाव शोहन बाथम, सवर्ण यादव, सूरज वानखेडे, पप्पू नागपुरे, रोहित कांबळे असं सांगितल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून चार दुचाकी वाहन, तीनशे वीस किलो कोळसा, तीनशे दहा किलो लोखंडी साहित्य, पाच व्हेसा फ्रेम व ब्लेड असा एकूण एक लाख चोवीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. कन्हान पोलिसांनी Vekoli W C L security guard incharge Santosh Yadav यांच्या तक्रारीवरून पाच आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.